Deoni, Jalkot आणि udgir तालुक्यातील विविध शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयामधून अगदी वेळात वेळ काढून आमच्या विनंतीला मान देऊन आज या बैठकीसाठी उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मुख्याध्यापक किंवा त्यांचे प्रतिनिधी, माझे प्राध्यापक बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम नवीन शैक्षणिक धोरण हे आता नवीन राहिलेलं नाही, ते आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण झालेलं आहे. आणि या व्हिडिओ क्लिपमध्ये आपण पाहिल्याप्रमाणे उदयगिरी हा ज्ञानाचा वटवृक्ष गेल्या साठ पासष्ट वर्षापासून udgir आणि परिसरामध्ये ज्ञानदानाचं काम करत आहे. उदयगिरी हा ज्ञानाचा वटवृक्ष आपण व्हिडिओ क्लिपमध्ये पाहिलंच, गेल्या साठ पासष्ट वर्षापासून udgir आणि udgirचा आम्ही ज्याला कॅचमेंट एरिया म्हणतो, जळकोट, देवणी, चाकूर, गेल्या साठ पासष्ट वर्षापासून आमच्याकडे विद्यार्थी फीडिंग जिथून होते त्या शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाचं आपण सर्वजण प्रतिनिधित्व करत आहात. ही बैठक, ही संवाद बैठक आगळी वेगळी आहे. तुम्ही मुख्याध्यापक कुठल्या निवड श्रेणीसाठी किंवा वरिष्ठ श्रेणीसाठी शासन आदेशावरून इथे एकत्रित झालेले नाही. तुम्ही उदयगिरीचं जी एक्सटेंडेड फॅमिली आहे, गेल्या साठ पासष्ट वर्षामध्ये जे कनेक्शन महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीने या परिसरामध्ये एस्टॅब्लिश केलेलं आहे, त्या कनेक्शनला कन्सॉलिडेट करण्यासाठी, पुन्हा घट्ट मजबूत करण्यासाठी आमचे सन्माननीय अध्यक्ष ज्यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम होतो आहे, तुम्हा सर्वांना निमंत्रित केलेला आहे. सर्वप्रथम संस्था महाविद्यालय यांच्या वतीनं मी आपलं सर्वांचं मनस्वी स्वागत करतो. पहा, उदयगिरी हा ज्ञानाचा वटवृक्ष आज जो बहरतोय, या बहरणाऱ्या फांद्या, फुला, फळांचे रूट्स, त्याचे मूळ हे तुमच्या शाळेपर्यंत आहेत, तुमच्या कनिष्ठ महाविद्यालयापर्यंत आहे. जे देवणी जळकोट तालुक्यामध्ये तुमची शाळा असेल तिथल्या बऱ्याच विद्यार्थ्यांना आम्ही हायर एज्युकेशनसाठी इथे शिकवलेलं आहे.
आणि या बैठकीच्या निमित्ताने आम्ही तुम्ही मुख्याध्यापक किंवा शिक्षक म्हणून त्या शाळा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जिथे कार्यरत आहात, या उदयगिरी वटवृक्षाचे तुम्ही मूळ आहात, तुम्ही रूट्स आहात. आणि या बैठकीच्या निमित्ताने ह्या मुळांशी आम्हा फांद्यांचा आणि फुलांचा संवाद घडवून आणण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. बासष्टला स्थापना झाल्यानंतर आमच्या महाविद्यालयानं आतापर्यंत ही ही मेजर चौथी पॉलिसी आहे. पंडित नेहरू यांच्या काळामध्ये आणि सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली पहिला शिक्षण आयोग आला, तेव्हा आमचं कॉलेज स्थापित झालं होतं. त्यानंतर इंदिराजींच्या काळामध्ये कोठारी आयोग आला, दुसरी शिक्षण प्रणाली आली आणि त्यानंतर राजीवजी गांधी यांच्या काळामध्ये तिसरं मेजर शैक्षणिक धोरण भारताने स्वीकारलं. आणि हे तीनही धोरण आणि आजचं धोरण यामध्ये एक ठळक वैशिष्ट्य आहे जे ही हे धोरण अधोरेखित करतं. त्या तीनही धोरणामध्ये, शैक्षणिक धोरणामध्ये Macaulay's disease, Thomas Babington Macaulay याच्या प्रभावाने पीडित असे तीनही धोरण होतं असं हे सध्याचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणतं. आणि ही पहिली पॉलिसी आहे जे इंडिजिनियस इंडियन आहे, म्हणजे मूळची भारतीय, ज्याचे रूट्स इंडिया that is भारतमध्ये आहे. ही काळाची गरज होती. तब्बल चौतीस छत्तीस वर्षानंतर हे शैक्षणिक धोरण आलं होतं आणि आपण देशाने एकोणतीस जुलै दोन हजार वीस ला याची स्वीकृती केल्यानंतर आज चार पाच वर्षाचा काळ लोटलेला आहे. आणि मूळ जे या पॉलिसीचं मूळ मदर डॉक्युमेंट आहे ते फक्त सहासष्ट पानांचं आहे आणि त्यावर जे बायलॉज तयार झालेले आहेत ते जवळपास सहा हजार पेक्षा जास्त पानांचे आहेत. हे बायलॉज यामध्ये मग ऍक्ट, स्टॅट्यूट्स, ऑर्डिनन्सेस त्या त्या राज्यांनी आणि समवर्ती सूचीतील विषय असल्यामुळं त्या त्या राज्यांचं यावर कन्सेन्सस झालं पाहिजे. आणि या पॉलिसीनं शालेय स्तरावर जो मेजर बदल केलेला आहे तो म्हणजे E C C E, early childhood care and education, म्हणजे प्री प्रायमरीला फॉर्मली आता मेन स्ट्रीम मध्ये घेतलेला आहे. हा एक मोठा बदल आहे प्रायमरीमध्ये. सेकंडरी, ज्याला आपण ज्युनियर कॉलेज म्हणत होतो, ते सेकंडरीला किंवा माध्यमिकला जोडलेलं आहे. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आपली शिक्षण प्रणाली ही किती विस्तृत आणि कॉम्प्लिकेटेड आहे यासाठी काही आकडेवारी आपल्या समोर ठेवतो.
शालेय व्यवस्थेमध्ये पंचवीस एकशे चाळीस करोड लोकसंख्येच्या देशामध्ये शालेय व्यवस्थेमध्ये पंचवीस करोड विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पंचवीस करोड. एक करोड शिक्षक असलेला जगातील आपला एकमेव देश आहे. एक करोड. पंधरा लाख वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा, मग त्यामध्ये C B S E, I C S E, I B board, केंद्रीय जवाहर नवोदय संस्था रन अशा वेगवेगळ्या कॉलेजेस असतात. तर उच्च शिक्षणामध्ये पाहिलं तर देशामध्ये अकरा वेगवेगळ्या प्रकारची विद्यापीठं आहेत. Central, state, deemed, stand alone. एक हजार बावन्न विद्यापीठं देशामध्ये आहेत. बावन्न हजार पाचशे बत्तीस कॉलेजेस आहेत देशामध्ये आणि पंधरा लाख प्राध्यापक आहेत. And we are the second largest higher education system only after U S and China. आणि अशा विस्तृत आणि कॉम्प्लिकेटेड देशामध्ये एनईपी ट्वेंटी ट्वेंटीला आली, चार वर्ष झाली, मग बदल का दिसत नाही? तर हे एक लॉंग टर्म पॉलिसी डॉक्युमेंट आहे आणि एनसीईआरटी आणि मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशननी शालेय इम्प्लिमेंटेशनसाठी दोनशे सत्त्याण्णव टास्क काढलेले आहेत. त्यापैकी चाळीस ते पन्नास टास्क ऑलरेडी इम्प्लिमेंट झालेले आहेत. हायर एज्युकेशनमध्ये मेजर इम्प्लिमेंटेशन ऑलरेडी सुरू झालेले आहे, पण नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचे जी फलश्रुती आहे ते दोन हजार तीस ते चाळीस हा या नवीन किंवा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा फलदायी काळ असणार आहे. शाळामधून शंभर टक्के एनरोलमेंट रेशोचं टार्गेट आहे. ज्युनियर कॉलेजला येईपर्यंत तीस टक्के गळती होते. सिनियर कॉलेजमध्ये सध्या ग्रॉस एनरोलमेंट रेशिओ नॅशनल हा अठ्ठावीस पॉईंट चार आहे. म्हणजे एलिजिबल अठरा ते तेवीस वयोगटातील उच्च शिक्षण घेऊ शकणाऱ्या एलिजिबल लोकसंख्येपैकी अठ्ठावीस पॉईंट थ्री उच्च शिक्षणामध्ये आहे. महाराष्ट्राचा हा रेशिओ तीस टक्क्याचा आहे. महाराष्ट्र उच्च शिक्षणात अग्रेसरच आहे. विषय मोठा आहे, पण विषयावर तेवढेच मोठे वक्ते आम्ही इथे निमंत्रित केलेले आहे. मी फक्त विषयाला इग्नाइट, प्रवर्तन करण्यासाठी इथे उभा आहे. यावर अधिक सखोल मार्गदर्शन करण्यासाठी श्री अतुलजी देऊळगावकर सर इथे आहेतच, पण मी समारोप माझ्या बोलण्याचा करण्यापूर्वी या बैठकीचं निमित्त साधून महाविद्यालय आणि आमचा जो कॅचमेंट एरिया आहे, देवणी, जळकोट आणि udgir तालुक्यातील शाळा आणि महाविद्यालय यांच्याशी आमचा सामंजस्य करार करण्याचा मानस आहे. आणि यामध्ये ह्या शाळा आणि कॉलेजेस फक्त गेस्ट असतील, उदयगिरी महाविद्यालय हे होस्ट असेल. आणि ही पूर्णतः शैक्षणिक उप-, उपक्रम आहे आणि याची पूर्ण, अ, एक्झिक्युशन, अंमलबजावणीची जबाबदारी महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय घेते आहे. मग हा स्कूल कनेक्ट प्रोग्राम काय आहे? या अंडर आम्ही ज्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज जॉईंटली घेणार आहोत त्यामध्ये campus visit of school students, faculty visit to the schools, guest lectures, quizzes and competitions, library membership, laboratory use, sports complex visit अशा बऱ्याच ऍक्टिव्हिटीज आहेत. यापैकी एक किंवा दोन ऍक्टिव्हिटी आपल्या शाळा किंवा महाविद्यालयामध्ये आमच्या महाविद्यालयाचे प्रतिनिधी, प्राध्यापक, शिक्षक येऊन एक्झिक्यूट करतील. आणि मी जे सुरुवातीला म्हटलं की तुम्ही सर्वजण उदयगिरी पर-, परिवाराचे रूट्स आहात, त्या रूट्स प्रती, त्या मुळाप्रती आम्हा फांद्यांना, फुलांना कृतज्ञता, आभार व्यक्त करण्याची संधी या उपक्रमामधून तुम्ही आम्हाला देणार आहात. मला विश्वास आहे हा उपक्रम आपण संयुक्तपणे तुमच्या सहकार्याने, आमच्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि सदस्यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या सर्वां सर्व सहकारी मित्रांच्या टीम वर्कनी हा कार्यक्रम येत्या तीन वर्षामध्ये अगदी यशस्वीपणे आम्ही राबवू असा आम्हाला विश्वास आहे. अ, या प्रसंगी हे विषय प्रवर्तनासाठी, अ, संधी दिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रमाला पुढे धन्यवाद.